लेना तू नवीन व्हिडिओ.
चल मागे यायला लवकर.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की.
तर मंडळी आता गावातनं निघालाय मी. सगळ्या गावालांनी हजर होते गावाले आपल्यासाठी आणि गावाल्यांचा लई सपोर्ट आहे आपल्याला. बाकी एक गोष्ट म्हणतो, गावाले लई चांगले आपले. तर आता पहिले आपल्याला अंबडगाव लागणार आहे. अंबडगाव इकडनं चार किलोमीटर, मग तिकडनं अंबडगावहून जवळच जाऊ. आणि हो, ब्लॉग बघण्यासाठी आले तर सबस्क्राईब नक्कीच करून घ्या आणि ब्लॉग शेवटपर्यंत वॉचिंग करत राहा. यावेळेस आपल्याकडे दोन मोबाईल एक एक्स्ट्रामध्ये, कारण विषय असा आहे की यात चार्जिंग एवढी टिकत नाही, त्यामुळे याला मॅप वगैरे पाहण्यासाठी ठेवलं आहे. आता बारे आमचं गावच क्रॉस करतोय मी. ही आमच्या गावाची मशानभूमी आहे.
आता आपली शिवशक्ती उभी गेली आपण साईडला, रोड साईडला, आणि पुढं आता राहिलंय अर्धा किलोमीटरवर जळोद. तर पुढे जाऊया म्हटलं. पण पहिला दिवस आहे तर काही प्रॅक्टिस होती, रनिंगची प्रॅक्टिस होती, सायकल चालवायची प्रॅक्टिस होती, पण तरी पण पहिला दिवस आहे आणि ऊन एवढं पडतंय तर लई बेकार काम आहे. तुम्ही पाहू शकतात माझी हालत कशी होते. तर तर आता आपण मॅप चेक करूया पहिले. मॅपमध्ये विषय कसा आहे की गलंगी जे आहे तिकडनं थोडा रूट रूटचा थोडा कन्फ्युजन होत आहे, त्यामुळे पहिले आपण मॅप चेक करूया काय आहे काय नाही, कोणता रूट आपल्याला सोयीस्कर पडणार. उज्जैन नगर नाही भाई, उज्जैन महाकाल नगर उज्जैन. आता आपण शिवशक्ती उभी केली आहे, जळोद आपण जस्ट क्रॉस केलं आहे आणि आता आपण उभं आहे इकडं तापी नदीच्या पुलावरती. तर मंडळी तुम्हाला माहिती असेल की तापी नदी आपल्या खानदेशाला लाभली आहे. दोन तीन ठिकाणी तापी नदीचा प्रवाह होतो आणि तिकडे आपण आपले सगळे धार्मिक जे कार्यक्रम असतात त्यांचं विसर्जन करत असतो. गणपती उत्सव म्हणा, कानबाई उत्सव म्हणा, कावड यात्रा म्हणा, हे सगळं आपण तापी नदीवर पाणी घेतो. आणि आपल्याला स्वाभिमान वाटायला पाहिजे की तापी नदी ही प्रमुख नदींमध्ये तापी नदीचा समावेश आहे आणि ती आपल्या खानदेशाला लाभली. तर मंडळी तुम्हाला माहीत नसेल की तापी नदीचा उगमस्थान कुठून होतं, तर माझा व्हिडिओ पाहताय तर हे तुम्हाला नक्कीच माहीत पाहिजे आणि मी तुम्हाला स्वतः सांगणार आहे की तापी नदीचा उगमस्थान कुठलं आहे. तर मंडळी मध्य प्रदेशमधलं बेतूल जिल्हा, त्यातमधलं मुलताई गाव या ठिकाणी या ठिकाणी तापी नदीचा उगम होतो. सातपुडा पर्वत सातपुडा पर्वत शृंखलामधनं तापी नदीचा उगम होतो आणि हेच गाव सातपुडा पर्वत जवळ आहे, त्यामुळे मुलताई या गावाहून तापी नदीचा उगम होतो. तर मंडळी काही अशा प्रकारे तापी नदीचं उगमस्थानची माहिती होती, मी तुम्हाला ती दिली आहे आणि तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा की ही माहिती बरोबर आहे की नाही, आणि जर नसेल बरोबर तर मला पण कळेल की आपण माहिती बरोबर देतोय की नाही देतोय. तर आपले असेच सगळे माहिती तुम्हाला मिळत जाईल. रस्त्यावर जी पण नदी, जी पण धार्मिक गोष्टी दिसतील त्यांची सगळ्यांची माहिती मी तुम्हाला देत राहील. तर मंडळी हा बघा चोपडा लासूर हातेडचा इकडं रूट दिला आहे त्यांनी. शिरपूर आहे इकडनं त्रेचाळीस किलोमीटर. चलो रस्ता लय बेकार खराब आहे डायरेक्ट गलंगीपर्यंत हा रस्ता असा डायरेक्ट बेकार किचकट काम आहे रस्त्याचं. हा रस्ता कधी सुधर सुधारणा होईल या रस्त्यात काय माहित नाही, खूप दिवसापासून काम चालू आहे याचं. बघू आपण शिवशक्ती किती काय जोर आहे शिवशक्तीमध्ये, आता सहनशीलता किती शिवशक्तीची ती पाहूया आपण आता. या रस्त्यावर माझं थर्ड अटेम्प्ट आहे, म्हणजे मी तिसऱ्या वेळेस या रस्त्यावर आला आहे. दोन वेळेस तर मी बाईकवर होता, हा तिसरा अटेम्प्ट आपण शिवशक्तीवर आलोय. सगळे ट्रक वगैरे वापरता ना यांचे, त्याच्यामुळे रस्ता खराब झाला. तर मंडळी आपण इकडे आलोय शेतात, तर इकडं कामगिरी चालू आहे कांदे लावण्याची. एक ड्रायव्हर होते ते म्हणे इकडनं पाणी घेऊन घ्या म्हणे, तर आता पाणी घेण्यासाठी जातोय त्यांच्याकडनं. हे आपली बॉटल आहे, बॉटल खाली झाली, ऊन पडतंय म्हणून पाण्याची ताण जास्त लागते.
कांदा लावण्याचं काम चालू आहे यांच्या इकडे. पाणी का हो? बैल येऊ शकते. आपण इकडे पार्क केली होती आणि आता आपण पाणी बॉटल वगैरे घेऊन आलोय त्यांच्याकडनं. ते बाहेर इकडे कांदा लावत होते. भाऊ म्हणे कडे चालला, म्हणता भाऊ यात्राला चालणे मावशी म्हटलं. काही मानता मानायला का म्हणे, म्हणतं काही मानता वगैरे काही नाही, बाकी बस सोशल मीडियाना वापर करतस, व्हिडिओ ब्लॉगिंग वगैरे बनावस म्हणतं. आणि लोक नको तसा व्हिडिओ बनवतस. आपण धार्मिकताले वाढावा दिराणूत आणि धार्मिकताशी जुळेल, सनातनशी जुळेल आपण व्हिडिओ बनवून लोकसपर्यंत पोहोचायला आणूत. ताईन त्या म्हणे चांगलं काम आहे म्हणे, करत राहा म्हणे, आपला आशीर्वाद आहे म्हणे. म्हटलं बाकी सगळी महाकालनी कृपा आहे. तर ते पाणी पिऊताडे थोडं बसूच मार निघाती निघूत आपण. विषय असा आहे की हा रस्ता ते पुरा खराब आहे आणि थोडंसं पुढे चालायचं आहे आपल्याला. तर <laughs> कधी कधी अहिराणी पण मिक्स होऊन जाते, भाऊ काय करतात ते ॲडजस्ट करून घ्या. बाकी सत्तर टक्के तर अहिराणीवालेच आहे आपले आणि तीस टक्के असतील ते की त्यांना अहिराणी समजत नसेल, पण तेवढे ॲडजस्ट करून घ्या. कुठं कुठं अहिराणी निघूनच जाईल आपली. मंडळी आपण आता जस्ट गलंगी क्रॉस केले आणि शिरपूर, शादा, अंकलेश्वर, धुळे, इंदूर, मुंबई हे बघा सगळीकडे किलोमीटर लावले. तर मंडळी इंदूर राहिलं इकडनं दोनशे तेहतीस किलोमीटर. तर आज आपण आता वाजले दुपारचे तीन वाजले, तर आता कवर करूया आपण जास्तीत जास्त वीस किलोमीटर आपला अंदाज आहे, एवढं तर कवर करू शकतो आपण. आणि हे जे मंदिर दिसतंय एक दत्त महाराजांचं मंदिर आहे, तर इकडेच आपण थांबलोय आता. आणि भूकही लागली होती, काहीतरी खाऊया म्हटलं. सकाळचं वरण भात बट्टी घरून खाऊन आलो होतो, आईने बनवलं होतं. आणि आता बघा हे एका जणाने बघा आपल्याला चिप्स प्रोव्हाइड केले होते, तेच आपण आता खाऊ. आणि आपली शिवशक्ती इकडे उभी केली. जय श्री महाकाल. भाऊ आले. तर मंडळी जे आपल्याला एका व्यक्तीने चिप्स प्रोव्हाइड केले होते तेच आपण आता खातोय. बघा वो एकदम निवांत मस्त आवाज चालू आहे. विषय आहे का मस्त खायचे बघा, एकदम निवांतपणे काम चालू आहे आपलं डायरेक्ट खाली.
आणि चिप्स जे असतात ना मंडळी ते एनर्जेटिक असतात तुम्हाला. तर आता हवा मस्त चालू आहे, बसलोय म्हटलं आता निवांत, आणि आपली शिवशक्ती पण उभी आहे. तर इकडनं निघूया आपण लवकरात लवकर. आणि इकडे ना नागेश्वरची जत्रा पण, एक व्यक्ती बोलला मला की आज सोमवार आहे, नागेश्वर महाराजांची जत्रा पण आहे. तर म्हटलं खूप टाइम होऊन जाईल तिकडे गेलं तर. तर आता बघू, जायचं तर नाही तिकडे, कारण की दोन किलोमीटर मध्ये जावं लागेल, मग तिकडनं अजून इकडे यावं लागेल रस्त्यावर त्या हायवेला, म्हणजे चार किलोमीटर ते झालं. दर्शन करायला लाईन खूप आहे आणि जत्रा म्हटली मग इकडे तिकडे फिरायचं आणि व्हिडिओ शूट तर करावंच लागेल, त्यामुळे खूप टाइमपास होईल. त्यामुळे आपण तेवढं न करता तर आपण इकडे वीस किलोमीटर कव्हर करून टाकू, बरोबर आहे का नाही? म्हणणं हेच माझं म्हणणं पडतंय. बाकी बघू आता आपल्या आपल्या रूटला चालू आपण, काय तिकडे जायची गरज नाही. महाकाल महाराजांचं इकडे दर्शन करून घेतो, उज्जैन मध्ये तर दर्शन करायचंच आहे आपल्याला, विषयच नाही. तर मंडळी आता इकडे बसलोच होतो, ते चिप्स खात होतो आपण, आणि भाऊन ते आले. भाऊ आपलं नाव सांगून द्या.
नमस्कार भाऊ, माझं नाव आहे हर्षल पाटील, मी वाडकीचा आहे.
हा वाडकीचे ना, आपल्या गाव शिवचे ते पण, आणि भाऊन ते गणपूरचे आहे का आपण?
मी महेश पाटील भाऊ गणपूरचा आहे.
तर दोघी भाऊन ते आले आपल्याला पाहून सण, आपली सायकल पा इकडं पार्क केली होती ती पाहून सण इकडे आले ते, म्हणजे शिवशक्ती उभी म्हणे इकडं, तर कुणाल भाऊ नक्की तिकडे असतील म्हणे. तर काय असा सपोर्ट आहे भाऊ आपल्या खानदेशच्या लोकांचा, आणि असा सपोर्ट राहू द्या. बाकी भाऊ तुमचा आपल्या यात्रेबद्दल काय?
एकदम भाऊ जे करतोय एकदम चांगलं करतोय आणि सनातन धर्मासाठी एकदम शुभेच्छा भाऊला पुढच्या प्रवासासाठी.
<laughs> बस धन्यवाद भाऊ, असाच सपोर्ट राहू द्या तुमचाही, आणि तुमचाही तसाच सपोर्ट राहू द्या. तर मंडळी धुळे आहेत ना एकोणसाठ किलोमीटर, शिरपूर दहा किलोमीटर, अहिल्यापूर अडीच किलोमीटर. तर आता आपण इकडनं बायपास क्रॉस करूया शिरपूर. तर चला लवकर, लय बेकार काय होऊ इथं. जय श्री महाकाल. लय बेकार ऊन पडतंय भाऊ, काय करता आता. ढाबा सापडलाय आपल्याला, आता साडेपाच वाजले, म्हटलं चला जागा शोधूया आपण कुठेतरी थांबायला. आपली शिवशक्ती इकडे पार्क केली आहे. आणि मंडळी इकडनं काय जास्तीत जास्त पाच ते दहा किलोमीटरवर एक चौपुळे लागेल, एक नाशिकला जाईल, शिरपूरकडे जाईल आणि इकडे येईल, आणि एक जी या साईडला जाईल उज्जैन साईडला, इंदोर हायवे, तिकडे जायचंय आपल्याला. म्हटलं उद्याच आपण हायवेला टच होऊया. आता आता कुठेतरी थांबूया. तर इकडे त्यांनी हो म्हटले की थांबू शकतो म्हणे, काही विषय नाही. तर आपली शिवशक्ती इकडे पार्क केली आहे, आता थोडंफार थांबूया आपण, थोडं रिलॅक्स होऊया. मग रात्री आठ नऊ वाजेपर्यंत आपण टेंट लावूया, ते जागा देतील आपल्याला लावायला, तसं आपण टेंट लावूया. तर मंडळी मी दैवतच्या मागे एक पेट्रोल आपला ढाबा होता तिकडे थांबलो होतो, तुम्हाला सांगितलं होतं मी. पण एक भाऊन त्यांचा कॉल आला. भाऊ आपलं नाव सांगून द्या.
दीपक पाटील दैवत.
दैवतकर आहे. तर त्यांचा कॉल आला की भाऊ तुमची लोकेशन पाहिली म्हणे मी स्टोरीला, तुमची लोकेशन आमच्या गावामागे तीन किलोमीटर तुम्ही आहेत, तर घरी येऊन जा म्हणे, आणि तुमच्या इकडं स्वागत सत्कार पण ठेवू म्हणे आपण, आमच्या गावाला सप्ताह चालू आहे म्हणे, त्यांच्या इकडं कीर्तन चालू होते, तिकडं आपलं स्वागत पण ठेवलं आहे. आणि अतिशय उत्तम अशा प्रकारे त्यांनी आपलं स्वागत केले त्यांच्या घरी. आणि तुम्ही त्यांचे वडीलच ना, आपलं नाव सांगून द्या.
हो. कौतिक कौतिक उत्तम पाटील.
तर कौतिक बाबां ते आहेत, त्यांचे वडील आहेत ते, आणि अशी त्यांची फॅमिली आहे. आणि इकडं त्यांचा असा रूम आहे.
तर चला आता जेवण वगैरे करायचं इकडं आणि मग तिकडनं आपण तिकडं कीर्तन सप्ताह आहे आणि तिकडं आपलं स्वागत वगैरे ठेवलं आहे, तिकडं जाऊया आपण.
हॅलो, आज आपल्या कीर्तनाचा तिसरा दिवस आणि खरं एक भाग्याचं आहे, आपला खानदेशचा रत्न, खानदेश पुत्र कुणाल पाटील गांधी पुरोधा केदारनाथ, बद्रीनाथ, नेपाळ, पशुपतीनाथ सायकलवर जात आहे. एक तरुण मुलगा आहे, बारा ज्योतिर्लिंग परत सायकलवर मागच्या वर्षी तर करून आला आणि यावेळेस पशुपतीनाथ पर्यंत जात आहे, नेपाळ बॉर्डर पर्यंत जात आहे. मी गट नेते आपले शेखर सरांना विनंती करतो की आपण त्यांचा सत्कार करायचा आहे. चलो कुणाल पाटील, आपण एक त्यांना जोरात टाळ्या वाजवायच्या आहेत.
तर मंडळी आपण तिकडनं आलो आहे, तर आपला स्वागत सत्कार पण झाला. तर अतिशय उत्तम अशा प्रकारे गाववाल्यांनी आपला स्वागत सत्कार केला आणि त्यांची इथं कीर्तन सप्ताह चालू होता आणि आज तिसरा दिवस होता. तर महाराजांनी पण आपला चांगला स्वागत सत्कार केला आणि चांगली स्पीच दिली त्यांनी आपल्याबद्दल. तर मंडळी आपण उद्या आता जाणार आहे इकडनं इंदूर हायवेला लागणार आपण तिकडनं. तर इकडनं इंदूर आहे आता इकडनं दोनशे साठ किलोमीटर. तर शक्यतो आपण दोन ते तीन दिवसात पोहोचू, कारण की सगळा घाट सेक्शन आहे, मध्ये चढ उतर तर असेलच. तर बघू आपण लवकरात लवकर पोहोचण्याचा प्रयत्न करू. तर आपला आजचा ब्लॉग इथे समाप्त होतोय. जय महाराष्ट्र, जय खानदेश. आणि वॉचिंग केला असेल पूर्ण तर सबस्क्राईब नक्कीच करून जा. जय श्री महाकाल.